vasai तील 4 पोलीस आणि 2 सरकारी कर्मचाऱ्यांचा sindhudurg जिल्ह्यातील देवगडमध्ये हैदोस पाहायला मिळाला. भर रस्त्यात विद्यार्थिनीचा विनयभंग करून अपहरणाचा प्रयत्न यांच्याकडून करण्यात आला, तर विद्यार्थिनीने आरडाओरडा करताच देवगडमधील स्थानिकांनी या 6ही जणांना चोप दिलेला आहे. 4 पोलिसांसह 6ही आरोपींना sindhudurg पोलिसांकडून अटक करण्यात आली.
नेले नसतात पोरा काही त्यांनी. रक्त नको काढू. ए, तुझं काय ऐकायचं नाही, समजलं ना? तुझं काय ऐकायचं नाही? नांदेडला, नांदेडला.
प्रतिनिधी उमेश बुचडे आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. उमेश, कधी नेमका हा सगळा प्रकार घडला होता आणि नेमकं काय घडलं होतं यावेळी?
निश्चितच 24 सप्टेंबर रोजी हा प्रकार घडलेला होता. आपण जे देवगड येथे जे vasai चे मुंबईचे पोलीस हे पर्यटनासाठी आले होते आणि त्या दरम्यान एक रस्त्यावरून देवगड बस स्टँडच्या पाठीमागे एक रस्ता आहे, त्या रस्त्यादरम्यान जाणारी एक तरुणी होती आणि तिला पत्ता विचारण्याच्या कारणावरून त्या पोलिसांनी तिला पत्ता विचारला आणि नंतर मग तिचा विनयभंग केला आणि तिला vasaiला घेऊन जातो, vasai फिरवतो असं देखील सांगितलं, असं तेथील स्थानिक पोलिसांनी सांगितलं. आणि त्या दरम्यान त्या महिलेने आरडाओरड केला आणि त्या मुलीने आरडाओरड केला आणि तिथे स्थानिक नागरिक ग्रामस्थ जमले आणि जमल्यानंतर त्या सगळ्याच पर्यटकांना त्यांनी या शहरात जा विचारला, त्यांना चोपही दिला आणि त्यानंतर मग त्यांना पोलीस स्थानकात घेऊन गेले. पोलीस स्थानकात देखील त्या पर्यटकांनी जी पोलीस पर्यटकांनी आरडाओरड केला, तेथील पोलीस स्थानकाने देखील अरेरावी केली तेथील स्थानिक पोलिसांना आणि त्यामुळे कुठेतरी वादंग निर्माण झाला. तेथील जे ग्रामस्थ आहेत ते आक्रमक झाले होते आणि त्यानंतर मग एकंदरीत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला, त्यांना पोलीस कोठडी झाली. हे जे दंगा करणारे पर्यटक जे पोलीस होते त्यांच्यावर. आणि त्यानंतर आमदार नितेश राणे यांनी देखील तिथे त्या देवगड पोलिसांना भेट दिली आणि तेथील अधिकारी आहेत PI त्यांना सांगितलं की असे प्रकार आपण खपवून घेणार नाही असं देखील सांगितलं.
बरं उमेश, एकंदरीत हा सगळा संतापजनक प्रकार घडलेला आहे आणि आता हे जे आरोपी आहेत ते पोलिसांच्या ताब्यात सुद्धा आहेत.
आणि त्यामुळे कुठेतरी
धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.